नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, श्रावण महिन्यात रविवारच्या दिवशी आर्थिक भरभराटीसाठी कुठले उपाय आपण करावेत आणि रविवारी कुठल्या गोष्टी चुकूनही करू नयेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, ज्योतिषशास्त्रात आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत. जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर वाढवण्यासाठी श्रावण महिन्यातील रविवारी हे उपाय केल्यास धन, वैभव आणि कीर्ती वाढते अशी मान्यता आहे. सध्याच्या धावपळीच्या या जीवनात प्रत्येक माणूस दोन पैसे कमवण्यासाठी आणि बचतीसाठी अहोरात्र कष्ट करतो. अनेक वेळा खूप प्रयत्न करूनही पाहिजे त्या प्रमाणात पैसे मिळत नाहीत. उत्पन्न वाढत नसल्याने बचतही होत नाही. त्यामुळे जीवनात कायम आर्थिक चणचण निर्माण होत असते. ज्योतिषशास्त्रात आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत. जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर वाढवण्यासाठी श्रावण महिन्यातील रविवारी हे उपाय केल्यास धन, वैभव आणि कीर्ती वाढते. या उपायांमुळे जीवनात सकारात्मक बदल दिसून येतात. यासोबतच नोकरी आणि व्यवसायातही फायदा होतो. चला तर मग जाणून घेऊया रविवारच्या उपाय संदर्भातली माहिती. तर पहिला आहे, घरातील महिलेने हा उपाय जरूर करावा. घरातील प्रमुख स्त्रीने सकाळी सूर्योदयापूर्वी उठून तांब्याच्या भांड्यात पाणी घेत हे पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडावे. असे केल्यास माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात कधीही दरिद्रता येत नाही अशी मान्यता आहे. दुसरं, मंदिरात झाडू ठेवा. धनप्राप्तीसाठी रविवारी 3 नवीन झाडू खरेदी करून घरी आणा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे 3 झाडू देवीच्या मंदिरात ठेवा. असे केल्याने धनप्राप्तीसाठीचे मार्ग खुले होतात अशी मान्यता आहे. नंतर आहे चौमुखी दिवा. रविवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली पिठाचा चारमुखी दिवा लावा. हा उपाय केल्याने धनलाभ होतो आणि पैशाची बचतही वाढते अशी मान्यता आहे. माशांना पीठ खाऊ घाला. धनहानीच्या समस्येवर मात करण्यासाठी रविवारी तलाव किंवा नदीच्या काठावर जाऊन माशांना पिठाचे गोळे करून खाऊ घालावेत. असे केल्याने आपले पैशांची समस्या सुटते अशी मान्यता आहे. नंतर दूध अर्पण करा. रविवारी रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास दूध बाजूला ठेवा. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करून ध्यान करावे. नंतर बाबळीच्या झाडाच्या मुळाशी हे दूध टाकावे. हा उपाय केल्यास नक्कीच फळ मिळते आणि धनलाभही होतो.
असे म्हणतात. नंतर आता पाहूया रविवारी चुकूनही कुठल्या गोष्टी करू नयेत. मिठाचे सेवन शक्यतो टाळावे. सूर्यदेवाची कृपा लाभण्यासाठी रविवारी तेल आणि मिठाचे सेवन सहसा करू नये असे म्हटले जाते. नंतर मांसाहार टाळावा. या दिवशी मांसाहार आणि मद्यापासून दूर राहावे असेही म्हटले जाते. नंतर केस कापू नयेत. रविवारी केस कापू नयेत. यासह रविवारी तेलाने मालिश देखील करू नये अशी मान्यता आहे. तांब्याची वस्तू. रविवारी तांब्याची वस्तू खरेदी किंवा विक्री करू नये असे म्हटले जाते. नंतर काळे वस्त्र, निळा, काळा आणि करड्या रंगाचे कपडे घालू नयेत. यासह शक्य असल्यास बूट घालणे देखील रविवारी टाळावे असेही म्हटले जाते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.